हॅलो एव्हरीवन, तर आज आपण आलेलो आहे पुण्यामधल्या जिल्हा न्यायालयामध्ये, म्हणजेच अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशनमध्ये. तर आता आपण जाऊया मेट्रोमध्ये. तर हे आहे स्टेशन, हे आहे तिकीट घर. इथे येऊन आपण तिकीट काढायचं, ऑनलाईन स्कॅन करून किंवा डायरेक्ट आपण तिकीट काढू शकतो.
येरावाडी रामवाडी मेट्रो स्टेशनपासून मेट्रो विमानतळ शटल बस सेवा उपलब्ध आहे. येरवडा रामवाडी मेट्रो स्टेशन से मेट्रो एयरपोर्ट शटल बस सेवा उपलब्ध है. मेट्रो एअरपोर्ट शटल बस.
सर्वात हलके मेट्रो कोच आहे. ये पुढे ये. शिवाजीनगर स्थानक छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्याच्या बुरुजाप्रमाणे दिसतंय का नाही आता?
इथे येऊन आपल्याला तिकीट स्कॅन करायचं आणि पुढे जायचं. नंबर 3, जर आपल्याला स्वारगेट मार्गाने जायचं असेल तर इथून खाली जावं.
खाली खाली एकदम. नंबर 3ला जायचं अजून खाली चाललोय.
नंबर 3ला जायचं आणि खाली चाललोय, खाली चाललोय.
दाखव मॅडम, खाली पण दाखव.
खूप खोल आहे.
अद्भुत, भारतातही हे होऊ शकतं.
अद्भुत, भारतातही हे होऊ शकतं.
हे फक्त नरेंद्र मोदी.
हे फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी.
मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस.
नरेंद्र मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या
महायुती, महायुती.
महायुती. आपल्या भारतातही हे होऊ शकतं, फक्त आणि फक्त महायुतीमुळे.
हे गोष्टी आपण बाहेर जाऊन बाहेर देशात नाही.
आता आपण आहे मंडई मेट्रो स्टेशन. मेट्रो हे काचेच्या बॉक्सच्या आत असते. तिथून ती अंडरग्राऊंड अशी पुढच्या स्टेशनला जाते. बाहेरून अशी काचेचे बॉक्स टाईप असतात आणि त्याच्या आत मेट्रो असते. आणि माझ्यासोबत माझा छोटा भाऊ, माझे पप्पा आणि माझी मम्मी आहे. आता आपण आहे मंडई मेट्रो स्टेशन. मेट्रो हे काचेच्या बॉक्सच्या आत असते. तिथून ती अंडरग्राऊंड अशी पुढच्या स्टेशनला जाते.
बाहेरून अशी काचेचे बॉक्स टाईप असतात आणि त्याच्यात मेट्रो असते. आणि माझ्यासोबत माझा छोटा भाऊ, माझे पप्पा आणि माझी मम्मी आहे. आता आम्ही मंडई स्टेशनला उतरलो आहे. आपण आता बघूया मंडई स्टेशन. ही सगळी मेट्रोबद्दलची माहिती पण आपल्याला इथे मिळेल. तुळशीबागमध्ये येऊन कावरे आईस्क्रीम जरूर खा. आम्ही आलो ग्रीन बेकरीमध्ये मटर पॅटीस खायला. तुम्ही या ग्रीन बेकरीमध्ये आणि हे मटर पॅटीस खूप टेस्टी आहे हे मटर पॅटीस. आणि पट्टी समोसाही जरूर खा तुम्ही ग्रीन बेकरीमध्ये येऊन, मंडईजवळ.